संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात धडाकेबाज निर्णय 1 मे पासून लागू, दिले तातडीने आदेश. 30 एप्रिल बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली बातमी पहा. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत ग्रामविकास विभागाने उत्तम कामगिरी केली असून केंद्राकडून आणखी 10 लाख घरांना मान्यता मिळणार आहे. घर मंजूर झाल्यावर जमीन उपलब्ध करून देण्यासाठी मोहीम स्तरावर काम करावे, तसेच एकही व्यक्ती बेघर राहणार नाही यासाठी प्रयत्न करावेत आणि राज्याला देशातील पहिले बेघरमुक्त राज्य करावे. प्रशासन लोकाभिमुख आणि गतिशील करण्यासाठी मनुष्यबळाचे योग्य व्यवस्थापन आणि तंत्रज्ञानाचा अधिकाधिक वापर करावा असे आवाहन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. पुढील बातमी पहा. सरकार येताच लाडकी बहीण योजनेचे अनुदान 2100 रुपये करण्याचे आश्वासन महायुतीने दिले होते. आता राज्यात महायुती सरकार आले असून 100 दिवसांपेक्षा जास्त कालावधी झाला आहे, तरी देखील लाडकी बहीण योजनेचे अनुदान वाढलेले नाही. राज्यातील लाडक्या बहिणींची महायुती सरकारने फसवणूक केल्याची तक्रार शेतकरी महिलांनी अहिल्यानगरमधील श्रीरामपूर पोलीस ठाण्यात केली आहे. पुढील बातमी बघा. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत आहे. मंदिरात मोबाईल व कॅमेरा घेऊन जाण्यास बंदी घालण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. पुढील बातमी पहा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत मिशन भिकारी मुक्त महाराष्ट्र अंतर्गत मोठा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार राज्यातील भिकाऱ्यांच्या पुनर्वसनासाठी घेतलेल्या उपाययोजनात बदल करत त्यांना व्यावसायिक प्रशिक्षण व रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. राज्यातील पुनर्वसन गृहामध्ये काम करणाऱ्या भिकाऱ्यांना यापुढे दररोज 40 रुपये मजुरी मिळणार आहे. पुढील बातमी पहा. एप्रिल महिन्याच्या सुरुवातीपासून उन्हाच्या झळा सुरू झाल्या होत्या, तर एप्रिल महिना अखेर जळगाव जिल्ह्यात उन्हाचा कहर जाणवत आहे. मंगळवार 29 एप्रिल रोजी जिल्ह्यातील कमाल तापमान 43.1 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. राज्यातील सर्वाधिक तापमान असलेला जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जळगावमध्ये यंदा एप्रिल महिन्यातच 44 ते 45 अंश सेल्सिअस तापमान नोंद झाली आहे. मे महिन्यात 47 अंशापर्यंत तापमान गेलेली नोंद पूर्वी झाली असून यंदा ही तीव्रता एप्रिलमध्ये जाणवू लागली आहे.